मंडळी, भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर balochistan प्रचंड चर्चेत आलं. याच मूळच्या पाकिस्तानमधील balochistan पर्वत रांगांमध्ये hinglaj mata देवीचं एक मंदिर आहे आणि या मंदिराचं भारताशी फार जुनं नातं आहे. 51 शक्तिपीठांपैकी पहिलं शक्तिपीठ हे बलोचमधील हे एक मंदिर आहे. असं म्हटलं जातं की hinglaj मातेला भक्तांच्या विनवणीमुळे पाकिस्तानातून थेट नाशिकमध्ये यावं लागलं होतं. निफाड तालुक्यातील कारस या गावातील देवी भक्तांसोबत आली आणि नंतर याच ठिकाणी थांबली. त्यामुळे पाकिस्तानमधून भारतात देवी स्थित होण्याचं हे कदाचित देशातलं पहिलं उदाहरण असावं. आता या मंदिरात बलोचमधील हिंदू तसेच बुगटी मराठे आणि पाकिस्तानसोबत सिंध खोऱ्यातील लाखो हिंदू देवीच्या दर्शनाला येत असतात. महत्त्वाचं की इथली सगळी व्यवस्था बलोचमधील हिंदू आणि मुस्लिम पाहतात. यामुळे हिंदू मुस्लिम सौहार्दाचं प्रतीक म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. आणि म्हणूनच आज आपण या हिंगला देवीचा इतिहास नेमका काय आहे तो जाणून घेणार आहोत. hinglaj देवीला जायचं असेल तर कसं जायचं यावर एक नजर टाकणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, बलोचिस्तानचा जो पाकव्याप्त भाग आहे तिथे हिंदू धर्मातील hinglaj mata देवीचं एक मंदिर आहे. हिंगोल नदी आणि चंद्रकूप पर्वतावर हे मंदिर आहे. मोठमोठे डोंगर, खाली वाहणारी नदी आणि त्यामध्ये असणारं हे देवीचं मंदिर हिंदू धर्मातील 51 शक्तिपीठातील एक महत्त्वाचं मंदिर आहे. गुहेत असणाऱ्या ह्या मंदिराचा परिसर इतका भव्य आहे की आलेले लोक तो परिसर पाहत असतात. इतिहासात या मंदिराचे दाखले मिळतात असं बोललं जातं. साधारण 2000 वर्षापूर्वीपासून हे मंदिर असल्याचं सांगितलं जातंय. अर्थात या मंदिराची ख्याती ही फक्त पाकिस्तान बलोचमध्ये नाही तर भारतातही आहे. नवरात्रीमध्ये तर या hinglaj देवीचा 9 दिवस मोठा सोहळा असतो. त्यासाठी सिंध आणि कराची तसेच बलोच आणि पाकिस्तानमधील लाखो हिंदू या देवीच्या दर्शनाला येत असतात. आता मंडळी, थोडं या मंदिराचं पौराणिक महत्त्व सुद्धा जाणून घेणार आहोत. तर सतीच्या मृत शरीराला आपल्या खांद्यावर घेऊन मंडळी भगवान शंकर तांडव करत होते. तेव्हा त्यांच्या तांडवामुळे भगवान विष्णू यांनी सुदर्शन चक्र सोडत सतीच्या शरीराचे तुकडे केले. त्यात सतीचे डोके या ठिकाणी पडले होते. तेव्हापासून इथे या देवीला hinglaj mata देवी म्हणून ओळखलं जावं लागलं, अशी आख्यायिका तिथल्या लोकांकडून सांगितली जाते. आता यात अजून एक कथा अशी सांगितली जाते की रोज रात्री इथे दैवी शक्ती एकत्र येतात, रास खेळतात आणि सकाळ होताच पुन्हा देवीच्या सगळ्या शक्ती ह्या देवीमध्येच गुडूप होतात. मंडळी, या मंदिराला भारतातील पौराणिक लोकांनी भेट दिलेली आहे. त्यात खुद्द भगवान श्रीराम होते, सीता लक्ष्मण हेही होते असं तिथं म्हटलं जातं. तसेच या मंदिरात इथे पूजा करायला गुरु गोरखनाथ सुद्धा इथे आले होते आणि यासोबत परशुरामांचे वडील जमदग्नी ऋषी यांनी इथे तपश्चर्या केली होती असंही सांगितलं जातं. यातच गुरु नानक सुद्धा इथे आले होते. दादा मखान सुद्धा इथे येऊन गेलेले असं काहींचं म्हणणं आहे. आणि आता हे मंदिर नक्की कसं आहे हे सुद्धा पाहूयात. मंडळी, इथे मंदिराला कसले दरवाजे नाही आहेत. यातच या मंदिर परिसरात गणपती, कालिका मातेची मूर्ती तसेच ब्रह्मकुंड, तीरकुंड आणि काही तीर्थ आहेत. इथली सगळी पूजा अर्चा हिंदूंद्वारे केली जाते. या मंदिरात जायला मोठ्या पायऱ्या चढाव्या लागतात. आत येताना सर्वप्रथम गणपतीचं दर्शन होतं. मंडळी, हे जरी हिंदू मंदिर असलं तरी या देवीला मुस्लिम सुद्धा खूप मानतात, कारण जेव्हा पाकिस्तान नकाशावर सुद्धा नव्हतं तेव्हा भारताची सीमा ही अफगाणिस्तान आणि इराणची होती. तेव्हा अखंड भारत होता, त्यामुळे बहुतांश हिंदू तिथे येत असत.
बहुतांश मुस्लिम देखील hinglaj देवीला नानी पीर म्हणून संबोधतात. ते लाल कापड, अगरबत्ती, मेणबत्ती, अत्तर यासारख्या गोष्टी तिथं आणतात. hinglaj देवी ही हिंदू मुस्लिमांचे संयुक्त तीर्थ म्हणून गाजलं. हिंदूंसाठी हे शक्तीपीठ आहे. तसेच असं म्हणतात की या मंदिरावर अनेकदा आक्रमकांनी हल्ला केला होता, मात्र इथल्या स्थानिक हिंदू मुस्लिमांनी त्या दरम्यान मंदिराची रक्षा केली. आता या मंदिराच्या दर्शनाला जायचं कसं तेही पाहूयात. या देवीला जायला मंडळी दोन मार्ग आहेत. एक डोंगरावरून तर दुसरा वालुकामय प्रदेशातून. कराचीवरून लोकांचा जत्था लसबेलला पोचतो आणि तिथून कराचीपासून पुढे 6-7 किलोमीटर हाव नदी येते. तिथून hinglaj देवीचा प्रवास सुरू होतो. पुढे या ठिकाणांवर मुक्कामाची सोय असते. रस्त्यात जाताना मोठे पाण्याचे कुंड असतात. या प्रवासात तुम्हाला पायी चालावं लागतं, कारण पुढे कसलाही रस्ता नाहीये. देवीची गाणी गात लोक पुढे चालत राहतात. यात पुढे आसापुरा नावाचं एक ठिकाण येतं, तिथे लोक थांबतात आणि वस्त्र बदलून पुन्हा पुढे जातात. डोंगरावरून जाताना लोकांना गोड्या पाण्याचे 3 कुंड लागतात. त्यात थोडं पुढं गेलं की hinglaj देवीचं एक मंदिर आहे. स्थानिक लोक असं म्हणतात की तुम्ही काशीला, अयोध्येला जा किंवा चारधाम करा, पण जर तुम्ही हिंगलाईला नाही आला तर तुमचा सगळा धार्मिक प्रवास हा व्यर्थ आहे. म्हणजे आज सुद्धा अनेक भारतीयांना या देवीला जाता येत नाही. त्याची भौगोलिक कारणं सुद्धा असतील. असं म्हणतात की जर भारताने POK ताब्यात घेतला, बलुचिस्तानने जर त्यांचा पाकव्याप्त बलोच ताब्यात घेतला तर बलोच आणि भारताकडून या देवीला जायला मार्ग निघू शकतो. जसं की शीख लोकांसाठी पाकिस्तानात जायला करतारपूर कॉरिडॉर बनवला होता, तसंच हिंदूंसाठी भविष्यात बलोच आणि भारत मिळून पाकिस्तानातून एक मार्ग या शक्तिपीठार्थ देवीला जाण्यासाठी चांगला तयार करू शकतात. मंडळी, आता या सगळ्यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.